तो 100 टायरी बरं का, याला 100 टायरी म्हणता. आणि किती मोठा बघा आणि मटेरियल बघा काय त्याच्यामध्ये, इतका खतरनाक मटेरियल आहे. दुसरा पण कंटेनर लगेच मिळाला आपल्याला बघा खतरनाक. आणि गाडी भरली आता जास्त चाललोय बघा सातपूर रस्त्याने मी जवळजवळ पोहोचत आलेलो. मटेरियल लोड केले गॅरेजचं आणि दोरी वगैरे मारून घेतली. लागलेला आहे ट्रॅफिक जाम एक्सलो पॉईंटला. फायनली खतरनाक जाम लागलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आज अर्ध्या रस्त्यात आपला ब्लॉग सुरू केलेला आहे आणि लगातार जस्ट आपल्याला आता 2 ट्रिप आलेला आहे. तर आता निघालो मी, जवळजवळ आता पोहोचलेलो आहे एक्सलो पॉईंट. की लहान भावाला पण घेऊन आलोय आज, त्याला आधार कार्डचं काम करायचंय ना, त्याच्यामुळे करतो रस्ता ट्रॅफिक नाही पटकन. तर लगातार आता त्या 2 ट्रिप मारूया. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. तर मित्रांनो आता जवळजवळ पोहोचलो आहे प्रणेश स्टॅम्पिंग. आणि बघा लहान भाऊ त्यासोबत त्याला घेऊन आले, सॉरी त्याचं आधार कार्डचं काम आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं चल तू पण, त्याला सोडून देतो आता इथे जवळच आहे. त्यानंतर आपण जाऊया, कंटिन्यू आपली ट्रिप करूया. चला गाडीत बघा कसं मटेरियल भरलेलं आहे, त्यांनी कपडा वगैरे लावायला पाहिजे होता लाल, बट ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही. आता याचा सोडतो इथं, इथं पाण्याच्या टाकीजवळ आहे आधार कार्डचा, त्याला अपडेट करायचंय. मला फोन कर, फोन कर मला, ओके जा हळू. आधार कार्ड इथंच राहू दे, मग काम कर, जाय पटकन जाय होय. चला तो तर गेला आता रस्ता क्रॉस करून, आपण पण निघूया इथून. मित्रांनो हा बघा समोरचा कंटेनर आहे, तो 100 टायरी बरं का, याला 100 टायरी म्हणता. आणि किती मोठा बघा आणि मटेरियल बघा काय त्याच्यामध्ये, इतका खतरनाक मटेरियल आहे. तर मग काय असेल कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला आपले आपले ट्रिप कंटिन्यू करूया. बघा इथं पण दुसरा पण कंटेनर लगेच मिळाला आपल्याला, बघा खतरनाक एकदम. असे जर कंटेनर आपल्याला बघायचे जर असेल ना तर आपल्याला हायवेला जावं लागेल. हायवेला जास्तीत जास्त कंटेनर आपल्याला असे मिळतील, काही मोठे मिळतील, पण असे भरपूर भेटतील तुम्हाला. एक एक जागी उभे हॉटेलमध्ये पार्किंगमध्ये असे काहीतरी मिळतील. तर चला चला आपण आता जवळजवळ आपल्या कंपनीत पोहोचलेलो आहे, म्हणजे पोहोचत आलेलो आहे. तर पटकन मटेरियल उचलूया आणि लगेच दुसऱ्या कंपनीत जाऊया. रेडी. चला मस्त मोकळं, एकही गाडी लागलेली नाही, पटकन गाडी भरूया आणि इथून निघूया. चला मित्रांनो फायनली गाडी वगैरे लोड केली, तर आता इथून निघूया. मित्रांनो आता आपल्याला इकडं न टर्न मारता इकडे जायचंय. आता इकडे कंपनी आहे, दुसऱ्या कंपनीत जायचंय. पाऊस पण यायला लागलाय बारीक बारीक, बघा थेंब येत आहे. बघू जोरातच येईल, वातावरण तसं झालेलं आहे. सकाळी आला होता बट आता बंद झाला. तर इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. इकडे पुढे कंपनी आंबडगावात आलोय मी आता, तर जाऊया चला.
तर चला, जवळजवळ कंपनी इथेच आहे आणि इथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. चला, तर इकडं आलोय, कचरा गाडी वगैरे लावली, काही नाही, आपली गाडी जाईल इथून, काय प्रॉब्लेम नाही. एकदम पद्धतशीर, एकदम छोटी गाडी ना आपली, त्याच्यामुळे ओके मध्ये निघून जाते. रस्ता थोडा <laughs> खराब आहे वाटतं. तर इथून राईट टर्न मारायचा आहे. थोडा गल्ली बोळीमध्ये इकडेच कंपनी कुठे दाखवलंय, जातोय. चला आपण मित्रांनो, आता दुसऱ्या कंपनीत आलो, लोडिंग वगैरे केली आहे. तर मित्रांनो फायनली आता कंपनीत पोहोचत आलेलो आहे जवळजवळ. बघा त्याच रस्त्याने जवळच कंपनी आपली. तर चला आता हे मटेरियल उतरवूया, त्यानंतर बघूया कोणाचा फोन वगैरे आलेला आहे का, आला असेल तर जाऊ आपल्या आपल्या स्टॉपवरती. तर चला, टाइम होते 10 वाजून 8 मिनिटं, जस्ट कंपनीत आलोय, आता मटेरियल उतरवत आहे. तर मित्रांनो चला, लगातार 2 ट्रिप आलेल्या आहे, तर त्या मारायच्या आहे. चला जस्ट निघालो तिथून, मटेरियल खाली केलं, त्यानंतर पप्पांचा फोन आला, 2 ट्रिप अजून त्या मारायच्या आहे, मग मी तुम्हाला भेटतो. चला, तर ज्या ठिकाणी आपल्याला मटेरियल घ्यायला जायचं ना ती कंपनी इकडेच आहे, एक्सला पॉईंटला आहे. कालच जाऊन आलो मी, फक्त दाखवली नाही ती कंपनी, दाखवू नाही शकत आपण. तर चला आता तिकडे चाललोय, ते मटेरियल घेऊ, परत दुसऱ्या कंपनीत जाऊ, ते मटेरियल घेऊ, परत या कंपनी सोडायचं. टर्नला यायचं आपल्याला इकडं, भरपूर आपल्याला टर्न मारावं लागेल इथून जवळ, टर्निंगला जागा आहे इथं. तर मित्रांनो आता टाईम होतोय 10 वाजून 45 मिनिटं. तर जस्ट आता या कंपनीतून निघतोय, इथं अर्धा तास लागला मला. 10 वाजून 15 मिनिटं मी इथं आलो होतो, आता 10 वाजून 45 मिनिटं म्हणजे 11 वाजता आहे, अर्धा तास झाला असेल. चलन वगैरे बनत होतं त्यामुळे टाईम लागला आणि मटेरियलला पण थोडं बाकी होतं, मटेरियल घेतलं. चला आता दुसऱ्या कंपनीत जाऊया. तर मित्रांनो आता इथं जाम लागलेला आहे, ट्रॅफिक जाम एक्सलो पॉईंटला. फायनली खतरनाक जाम लागलाय. तो मोठा ट्रक आहे ना समोर, त्याच्यामुळं बस समोर ट्रक आहे ना, त्याच्यामुळे जाम लागलाय. Jam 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 traffic jam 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 full jam आहे डायरेक्ट. पटकन आपण निघालो इथून, नाही तर आपण पण जाम मध्ये फसलो असतो. अजून सुद्धा जाम झाले ना. चला टाइम होत आहे 11 वाजून 53 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 12 वाजत आलेले आहे. आणि एका गॅरेजची लोडिंग भेटली आपल्याला, त्या म्हणजे गाडीचे दरवाजे वगैरे मुंबईवरून आलेले पार्सल, तर ते सोडायचे. तर चला आता दाखवते गॅरेज कुठे, पातळी भाटेल ना ते गॅरेज. जस्ट मी आता चाललोय, तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि पाऊस पण येतोय मित्रांनो, बघा पाऊस पण चालू आहे. तर चाललोय आता आपण हळूहळू. मित्रांनो हे बघा, मटेरियल लोड केले गॅरेजचं आणि दोरी वगैरे मारून घेतली, बंपर वगैरे दरवाजे वगैरे. तर फर्स्ट टाइम अशी लोडी आणलेली. तर चला आता इथं मटेरियल उतरूया एका कंपनीत, आता इथून जाऊया आपण. चला मित्रांनो आता टाइम होत आहे 12 वाजून 30 मिनिटं. जस्ट इतक्यात मटेरियल उतरवलं. सो आता बघा गॅरेजमध्ये गाडी लावली माझी, इकडे बघा गॅरेज गाड्यांचं. सो चला आता इथून निघूया. जस्ट भाऊ पण आला होता आणि तर आता पाऊस पण चालू झाला हळूहळू. काही नाही, आता टाइम होत आहे 12 वाजून 15 मिनिटं. जस्ट मटेरियल वगैरे उतरून घेतलं आणि आता निघाले पातळी फाटीवर.
तर चला जाऊया, पाऊस पण चालू आहे. आता डायरेक्ट घरी जाऊ आपण. चला तुम्हाला आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. तर मित्रांनो पोहोचलेलो आहे आता घरी. भाऊ गेट उघडतोय, जस्ट इतक्यात आलो. तर आता मस्त जेवण वगैरे करूया. चला लय भूक लागली, आज उपवास आहे एकदा. चला गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, आता जाऊया वरती. आता टाईम होतोय 4 वाजून 9 मिनटं. जस्ट आता सातपूरची ट्रिप आलेली आहे. तर चला आता निघतोय, भाऊ पण येतोय सोबत, तो म्हणे चल मी पण येतो, म्हटलं चल मग जाऊ. तर चला आता गाडी वगैरे काढून घेऊ पटकन. चलो मित्रांनो, फायनली सातपूरसाठी लोडिंग केलेली आहे आणि गाडी भरली. आता जास्त चाललोय बघा सातपूर रस्त्याने, जे जवळजवळ पोहोचत आलेलो आहे. म्हणजे भरपूर अंतर आहे अजून, पण अर्धा रस्ता कव्हर झालेला आहे. आणि भाऊ पण सोबत, जसं की सांगितलेलं, तो पण आलाय. तर चला आता जाऊया. मस्त मस्त रस्ता पण मोकळा आहे, काही टेन्शन नाही. तर चलो, पाऊस पण बंद आहे. तर मित्रांनो आता टाइम होत आहे 6 वाजून 52 मिनटं. मी अजून सुद्धा घरी गेलो नाही. आज जास्तीत जास्त ट्रिप आले त्याच्यामुळे थांबलोय. तर आता इकडे गाडी लावली लोडिंगसाठी, एका दुसऱ्या कंपनीत आलोय. तिथं आधी मटेरियल सोडलं, मग परत आता तिथे घ्यायला आलो, परत दुसऱ्या कंपनीत सोडायचं आहे. तर चला आता आज लगातार ट्रिप आले. आजचा दिवसही मस्त गेला. संध्याकाळपर्यंत ट्रिप आलं म्हणलं दिवस एकदम भारी. असंच मी तर डेली असंच आलं पाहिजे, संध्याकाळपर्यंत डेली ट्रिप आलं पाहिजे, लय भारी, एक नंबर. तर चला आता इतकं झालं तरी भरल्यानंतर तिथं खाली करू, त्यानंतर आपण निघू आपल्या घराकडे. ही लास्ट ट्रिप राहील. एक लास्ट होती ती मारत होतो, नेमका हा फोन आला, मग इथं आलो. चला म्हणलं ही मारून घेऊ मग जाऊ घरी. तर चला आता ही भरतो, तिथं सोडतो, मग निघतो घरी. तुम्हाला मी घरी गेलो भेटतो. चला तर मित्रांनो आता पोहोचलेलो आहे घरी आणि गेट वगैरे उघडला आहे. चला आता गाडी वगैरे लावून देऊ आपण. मित्रांनो आता टाइम होत आहे 7 वाजून 55 मिनटं. जस्ट इतक्यात घरी आलो. तर करतोय आजचा ब्लॉग. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.